गेल्या काही दिवसांपासून धुळे शहरातील देवपूर परिसरात असलेल्या नेहरू चौकामध्ये भूअंतर्गत गटारीचं काम सुरू आहे. मात्र हे काम सुरू असताना मजुरांना कोणत्याही प्रकारचं सुरक्षा साहित्य देण्यात आलं नाहीये. यातूनच अरविंद डाबरा या मध्य प्रदेशमधील मजुराचा मातीच्या ढिगाऱ्याखाली दबून मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना काल उघडकीस आली होती. या घटनेचा संपूर्ण थरार हा सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय.
काल रोजी देवपूर पोलीस स्टेशनला एक अकस्मात मृत्यूची घटना नोंद झालेली आहे. BNSS कायदा कलम 194 प्रमाणे त्याच्यामध्ये एक नेहरू नगर चौक आणि SSVPS कॉलेजच्या समोर पाईपलाईन दुरुस्तीचे काम चालू आहे. बऱ्याच दिवसांपासून ते काम चालू आहे. त्याच्यामध्ये 10/7/24चे रात्री ते 11/7/24चे सकाळपर्यंत हे काम चालू होते. त्या काम चालू असताना रात्री 3 वाजताच्या दरम्यान 4 प्लंबर ते पाईप जोडायचं काम करत होते. त्यापैकी 2 MP मधले जे सगळे कामगार आहेत आणि त्यांच्या अंगावर तिथलं घेसूसारखी माती पडून त्याच्या खाली 2 जण दाबले गेले. दोघांपैकी एकाला वाचवण्यात यश मिळालं, परंतु एक कामगार तिथे मयत झालेला आहे. मयत कामगाराचं नाव अरविंद हौसिंग डामरा असे आहे आणि त्याला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचाराला नेले, परंतु तो तिथे मयत झालेला आहे. 20 वर्षाचा तरुण होता हा. खेडावत, जिल्हा झाबुआ, मध्य प्रदेश येथील राहणारा होता. याच्यामध्ये आता पुढील योग्य ती कारवाई देवपूर पोलीस स्टेशन करत आहे.
दरम्यान 24 तास उलटूनही या प्रकरणी ठेकेदारावर कोणतीही कारवाई करण्यात आली नाहीये. या उलट याबाबत वरिष्ठ स्तरावरून ठेकेदारावर कार्यवाही होईल असं उडवाउडवीचं उत्तर देत महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभागाचे अधिकारी SN Wankhede यांनी काढता पाय घेतलाय. मात्र या घटनेमुळे शहरातील मजुरांच्या सुरक्षेचा प्रश्न जितका ऐरणीवर आलाय तितका संबंधित विभागाचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर आलाय. अनेक तास उलटूनही कार्यवाही का झाली नाही, हे काम करत असताना मजुरांना सेफ्टी किट का दिलं गेलं नाही, असे एक ना अनेक प्रश्न यामुळे उपस्थित झालेत. पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.
भाजपा आमदार जयकुमार रावल यांचे निकटवर्तीय समजले जाणारे शिंदखेडा तालुक्यातील भाजपचे ज्येष्ठ नेते कामराज रिकामी हे लवकरच राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश करणार असल्याची खात्रीलायक माहिती समोर येते. कामराज निकम यांच्या राष्ट्रवादीच्या प्रवेशामुळे शिंदखेडा तालुक्यातील राजकीय समीकरण बदलणार असल्याचं मत जाणकार व्यक्त करतायत. यामुळे शिंदखेडा तालुक्यात येणाऱ्या विधानसभेत तुतारी वाजली तर नवल वाटायला नको. नुकताच निकम यांनी राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांची मुंबई येथे भेट घेत पक्षप्रवेशाची तारीख निश्चित केली आहे. निकम यांच्यासोबत शिंदखेडा तालुक्यातील असंख्य सरपंचांसह हजारो कार्यकर्ते राष्ट्रवादीत प्रवेश करणार असल्यानं भाजपला मोठं खिंडार पडणार आहे. त्यामुळे येणाऱ्या विधानसभेत निवडणुकीत आमदार जयकुमार रावल यांना नेहमी सोपी जाणारी निवडणूक मात्र यंदा कठीण होणार असल्याचं दिसून येत आहे. गेल्या अनेक दिवसांपासून कामराज निकम आणि आमदार रावल यांच्यात धुसफूस सुरू असल्याची चर्चा शिंदखेड्यात रंगली होती. त्यामुळे अनेक दिवसांपासून कामराज निकम हे राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या अनेक नेत्यांच्या संपर्कात असल्याचं देखील बोललं जात आहे. मात्र आता शिंदखेडा तालुक्यातील आपल्या असंख्य समर्थकांसह कामराज निकम हे मुंबई येथे राष्ट्रवादीचे संस्थापक अध्यक्ष शरद पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत पक्षप्रवेश करणार असल्याची माहिती मिळते. निकमांच्या संघटनात्मक कामामुळे शिंदखेडा तालुक्यात राष्ट्रवादीला बळ मिळणार असून निश्चितच राजकीय समीकरण बदलणार असल्याचं बोललं जात आहे. निकम यांच्यासोबत शिंदखेडा तालुक्यातील आणखी किती नेते राष्ट्रवादीत प्रवेश करणार याची अधिकृत माहिती अद्याप समोर आली नाहीये. सुनील निकम, Maza Maharashtra News, शिंदखेडा. गरोदर, स्तनदा महिला यांसह किशोरवयीन मुलींचा पोषण आहार आणि लहान मुलांच्या खाऊवर डल्ला मारणाऱ्या महिला व बाल विकास विभागातील तसेच जिल्हा परिषदेतील संबंधित अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित करा, अशी मागणी युवा सेनेकडून करण्यात आली आहे. पांझरा नदी पात्रात पोषण आहाराची शेकडो रिकामी पाकिटं सापडल्यानं महिला व बाल कल्याण विभागातील संबंधित अधिकाऱ्यांचा पोषण आहारातील गौड बंगाल जनतेसमोर आलाय, असा आरोप युवा सेनेनं केलाय. यामुळे घडलेल्या या प्रकारामुळे संबंधित अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित करण्याची मागणी युवा सेनेच्या वतीनं जिल्हा परिषदेच्या महिला व बाल विकास विभागाच्या अधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनातून करण्यात आली आहे. याप्रसंगी युवा सेना जिल्हा प्रमुख हरीश माळी, जिल्हा समन्वयक मोहित वाघ, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख सिद्धेश नाशिककर, विधानसभा संघटक तबरेज शेख, युवा सेना शहर संघटक जयेश फुलपगारे, शुभम फुलपगारे यांच्यासह पदाधिकारी आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भाजप शासित प्रशासनाचा चुकीच्या धोरणांमुळे आज धुळे जिल्हा परिषदेच्या माध्यमातून देण्यात येणाऱ्या अंगणवाडी पोषण आहार जो आहे तो लहान मुलांना खाऊ म्हणून देण्यात येतो आणि या लहान मुलांच्या खाऊवर तिथल्याच प्रशासनाच्या, अंगणवाडी प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी डल्ला मारलेला आहे आणि या त्यांनी केलेल्या भ्रष्टाचारावर आज धुळे जिल्हा युवा सेनेने जिल्हा परिषदच्या सीओ यांना निवेदन दिलेले आहे. कालच कालिका माता मंदिराजवळ नदी किनारी शेकडोच्या संख्येने पोषण आहाराच्या माध्यमातून देण्यात येणाऱ्या जो काही पोषण आहार होता त्या पिशव्या, खाली पिशव्या त्या ठिकाणी सापडलेल्या आहे आणि हा माल सर्व एका ठिकाणी भरून त्या पिशव्या तिथं ठेवून ते चालले गेलेले आहे. आणि हे पूर्ण धुळे शहराने त्या ठिकाणी काल बघितलेलं आहे की लहान मुलांच्या अशा पद्धतीने त्यांना प्रशासनाच्या, शासनाच्या माध्यमातून येणाऱ्या खाऊवर या अधिकाऱ्यांनी डल्ला मारलेला आहे. त्यांच्यावर त्वरित कारवाई करून निलंबित करा अशी मागणी धुळे जिल्हा युवा सेनेच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे.
पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे. लाकडाच्या वाहतुकीची परवानगी देण्यासाठी 3000 रुपयांची लाच मागणाऱ्या वन विभागाच्या उपसंरक्षण कार्यालयातील लेखापालला एसीबीच्या पथकानं रंगेहात अटक केली आहे. एसीबीनं केलेल्या या कारवाईमुळे वन विभागात चांगलीच धावपळ उडाली आहे. किरण अहिरे, लेखापाल, वन विभाग धुळे असं अटक करण्यात आलेल्या लाचखोराचं नाव असून त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस उपाधीक्षक सचिन साळुंखे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रुपाली खांडवी, पथकातील राजन कदम, संतोष पावरा, मकरंद पाटील आदींनी केली आहे. रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे. जुने धुळे भागातील सुभाष नगरमधील नागरिक गेल्या अनेक वर्षांपासून मूलभूत सुविधांपासून वंचित असल्याचं नागरिकांच्या आरोपातून दिसून आलंय. यामुळे मनपा प्रशासनासह स्थानिक नगरसेवकांच्या विरोधात रोष व्यक्त करत तात्काळ मूलभूत सुविधा मिळावी या मागणीचं निवेदन जुने धुळे भागातील नागरिकांनी मनपा प्रशासनाकडे केलंय. सार्वजनिक शौचालय, वीज कनेक्शन, ड्रेनेज, रस्त्याचं काँक्रिटीकरण, शौचालय यांसह या भागातील ठेकेदारांनी केलेलं काम निकृष्ट दर्जाचं असल्याचा आरोप करत मूलभूत सुविधांसाठी सुभाष नगरमधील नागरिकांनी मनपा प्रशासनाला निवेदन दिलंय. समस्यांचा निवाडा लवकर न झाल्यास तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्याचा इशारा देखील नागरिकांकडून यावेळी देण्यात आलाय. यावेळी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित असल्याचं बघायला मिळालं.
आणि आम्ही सर्व महापालिका आयुक्तांना प्रभाग क्रमांक 10 आणि 9च्या समस्या घेऊन या ठिकाणी आलो. शौचालय आमच्याकडे 40 होते, 20 पाडले गेले, त्याच्यातले 6 महिने झाले तरी बी ते शौचालयाच्या कामाला सुरुवात झाली नाही. आतोनात जनतेचे हाल होत आहेत, महिलांचे हाल होत आहेत, ड्रेनेज लाईनचा प्रश्न देखील आहे, नागरी सुविधा आणि फवारणी वगैरे. आता डेंग्यूचे देखील सावट संपूर्ण धुळे शहरामध्ये आहे, परंतु फवारणी करायला किंवा महापालिकेकडून तशी दखल घेतली जात नाही. ते मॅडमला त्या सर्व संदर्भात आपण निवेदन दिलेलं आहे. मुकाट ढोरांचा देखील प्रश्न आहे आणि सर्व आमच्या वार्डातल्या ज्या समस्या आहेत, 10 ते 11-12 समस्या ज्या होत्या त्या आम्ही आयुक्त साहेबांना लेखी स्वरूपात कळवलेल्या आहेत. त्याच्यावर आयुक्त साहेबांनी तात्काळ कारवाई करण्याचे आश्वासन आम्हाला दिलेलं आहे. तरी जुने धुळे भाग हा गावठाण परिसर आहे, दाट वस्तीचा परिसर आहे, प्रत्येक घरोघरी शौचालय होणं शक्य नाही आणि गरीब लोक राहतात, म्हणून शौचालय पूर्ववत करावेत, शौचालय बांधण्यात यावेत. आणि जे चोकअप आहेत, आता जे 20 चालू त्याच्यातले बी काही संडास चोकअप आहेत, त्यांची साफसफाई करणे, ते करणं, या सर्व. आणि गटारीची देखील समस्या आहेत, डास मच्छर आहेत, त्यामुळे डेंग्यूचं सावट देखील आहे. या सर्व समस्या आपण आयुक्त साहेबांना दिलेल्या आहेत आणि आयुक्त साहेबांनी आम्ही बोललो की सफाई कर्मचारी येत नाही, त्यामुळे समस्या वाढत आहे, आरोग्याला, जनतेच्या आरोग्याला धोका आहे. या सर्व समस्या आम्ही आयुक्त साहेबांना सांगितल्या आहेत व त्यांनी आश्वासन दिलेलं आहे की या समस्यांचे निराकरण आपण करू असं.
पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.